Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अकलूजमध्ये शरद पवारांची खेळी, एकजुटीचे शक्ती प्रदर्शन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीच्या शरद पवारांनी अकलूजमध्ये मोहिते पाटलांच्या पुढाकाराने सुशीलकुमार शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त सत्कार केला. या निमित्ताने शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत एकमेकांवर स्तुती सुमने उधळली. तत्कालीन पंतप्रधान नरसिंह रावांनी Maharashtra त परत पाठवल्यामुळे शरद पवारांचे पंतप्रधान पद हुकले असा गौप्यस्फोट सुशीलकुमार शिंदे यांनी केला.
नरसिंहराव सभ्य होते, नाही म्हणाले तिथं Maharashtra ला शरदरावांची गरज आहे आणि मी Maharashtra मध्ये शरदरावांना पाठवलं की त्यावेळेस जर शरदरावांनी हा निर्णय घेतला नसता तर ते देशाचे पंतप्रधान आज आपल्याला दिसले असते. पण कधी कधी हा नियतीचा खेळ असतो.
शरद पवार यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यासाठी विलासराव देशमुख यांनी माझी फसवून सही घेतली होती असेही शिंदे म्हणाले.
विलासरावांनी एक कागद आणला आणि सही करा म्हणाले. मी आता मित्रावर विश्वास ठेवला आणि सही केली तर तो कागद होता की मुख्यमंत्री शरदरावजी पवार यांना काढून टाका आणि दुसऱ्याला बदला. मी फसलो होतो तिथं, पण शरदरावांना अखेरपर्यंत काय ते खरं वाटत नव्हतं.
सुशीलकुमार शिंदे यांनी सत्तेची हवा डोक्यात न जाऊ देता अनेक मोठमोठ्या पदांवर काम केले असे गौरवोद्गार शरद पवारांनी काढले.
ते आमदार, मंत्री, CM, केंद्रीय मंत्री, राज्यपाल, पक्षाचा अध्यक्ष, पक्षाचा जनरल सेक्रेटरी, या असेल नसेल तेवढ्या सगळ्या जागा या गृहस्थांनी घेतल्या. माणसं तुझी काम करून दाखवलं, इतिहास निर्माण केला.
महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर प्रथमच येऊन भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सडेतोड भाषण केले. त्यामुळे ते लवकरच भाजपला सोडचिठ्ठी देतील असे दिसते.
जे मोहिते पाटील कुटुंबियाला तुम्ही सर्व मंडळींनी 50 वर्ष जपलेला आहे, प्रेम केलेलं आहे, विजयसिंह मोहिते पाटीलवर या व्यक्तिमत्वावरती प्रेम केलेलं आहे, आशीर्वाद दिलेले आहेत. Solapur जिल्ह्यानं असेल, सातारा जिल्ह्यानं असेल किंवा Maharashtra नं दिलेलं असेल की माझी कातडी काढून जरी तुमच्या पायातलं पायतान केलं तर उपकार फिटणार नाहीत. एवढे उपकार तुम्ही सर्व मंडळींनी आमच्यावरती केलेले आहेत.
वाढदिवसाच्या निमित्ताने अकलूजमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांचे एक प्रकारे शरद पवारांनी शक्ती प्रदर्शनच घडवून आणले.
या कार्यक्रमाला माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार निलेश लंके, खासदार बजरंग सोनवणे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार भास्कर बंगले, खासदार ओमराजे निंबाळकर, विशाल पाटील यांच्यासह अनेक आमदार, माजी आमदार उपस्थित होते. बऱ्याच वर्षानंतर अकलूज पुन्हा राजकीय घडामोडींचे केंद्र बनले आहे. त्यामुळे महायुतीचे नेते बिथरले आहेत. माझी वसुंधरा अभियानात मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द राज्यस्तरीय स्पर्धेत राज्यात द्वितीय, 75 लाखांचे बक्षीस जाहीर. सोलापुरातून तिरुपती आणि हैदराबादसाठी विमानसेवा सुरू करण्याचा इंडिगोचा प्रस्ताव. नोव्हेंबरमध्ये सुरू होणार विमानसेवा. पंढरीतील तुकाराम भवनात 4 ते 10 ऑक्टोबर दरम्यान नवरात्रीनिमित्त होणार संगीत महोत्सव. नामवंत कलाकारांना ऐकण्याची संधी. नेपाळमध्ये महापुराचा आणि भूस्खलनाचा तडाखा, 148 लोक ठार, अनेक जण बेपत्ता. Solapur विमानतळावर सुमारे 65 कोटी रुपये खर्च करून करण्यात आली विविध कामे.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur विमानतळावर आता 57 पोलिसांचा राहणार बंदोबस्त, पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांची माहिती. माहूरगडावर यंदाच्या वर्षी 15 लाख भाविक नवरात्रीनिमित्त दर्शनासाठी येतील असा प्रशासनाचा अंदाज. उजनी धरणातील पाणीसाठा 110%, धरणातून 6600 क्युसेक वेगाने भीमा नदीत पाणी सोडणे सुरूच. सोलापुरातील रूपाभवानी मंदिरात 3 ऑक्टोबरपासून नवरात्र महोत्सवाला होणार प्रारंभ. मंदिरात महिलांच्या दर्शनासाठी विशेष 4 रांगा. भारतीय चित्रपटसृष्टीत अतुलनीय योगदानासाठी अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, सर्व काही सरकारच्या भरवशावर होत नाही, त्यामुळे व्यावसायिकांनी गुंतवणूक प्रक्रियेतून सरकारला दूर ठेवले पाहिजे.
एकनाथ शिंदे यांचाही आनंद दिघेंप्रमाणे घात करण्याचा डाव होता, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. अभिनेता करणवीर मेहरा ठरला खतरों के खिलाडी 14चा विजेता. नव्या कोऱ्या कारसह 30 लाखांचा प्राईज मनीचा ठरला मानकरी. भंडारा येथील अजितदादांचे आमदार राजू कारेमोरे यांचा नगरपालिकेच्या महिला अधिकाऱ्याला धमकावल्याचा ऑडिओ व्हायरल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
गद्दारांना 50 खोकी देता, मग लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये का? उद्धव ठाकरेंचा शिंदे सरकारला सवाल. पवार साहेबांनी तुम्हाला शेंदूर लावला नसता तर अल्पच राहिला असता, किशोरी पेडणेकरांचा हसन मुश्रीफांना टोला. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात उद्याच 10,000 रुपये जमा होणार, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची मोठी घोषणा. आजची राजकीय व्यवस्था हीच समाजासमोरची मोठी आणि खरी देशाची समस्या, गुरुवर्य संजय महाराज पाचपोर यांचे मत. स्थानिकांच्या विरोधात 6 दिवसानंतर अक्षय शिंदेचा दफनविधी. बदलापुरात कडक पोलीस बंदोबस्तात झाला अंत्यविधी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
उद्धव ठाकरेंचे अकोला मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर सराईत गुंडाकडून हल्ला, बेदम मारहाण, गुन्हा दाखल. मनोज जरांगेंचा दसरा मेळावा होणारच, बैठकीत झाली घोषणा, नारायणगडावरून रणशिंग फुंकणार.
अजितदादांनी राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिलेले राजन पाटील शरद पवारांच्या भेटीसाठी मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावर पोहोचले. चर्चांना उधाण. स्टेजवर भाषण करताना काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची प्रकृती खालावली. म्हणाले, मी इतक्या लवकर मरणार नाही. उद्धव ठाकरेंनीच आनंद दिघेंचं खच्चीकरण केलं, रामदास कदम यांचा गंभीर आरोप.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.